Manohar Katha प्रेमी चॅनलचे सर्व व्ह्युअर्स, तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जाऊ देत. कालचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. सुरुवात करूया आपल्या बालपण या कथेपासून. भाग २. घरचं काम झेपत नसल्याने तिने शाळा सोडली. ती 8 वर्षाची असताना त्यांच्या काकूंनी त्यांच्या आईचा फोटो त्यांना दाखवला. तेव्हा त्यांनी ठरवलं की ते मोठे झाल्यावर त्यांच्या आईला भेटायला दुबईला जातील. हे दोन्ही तिच्या आईचा फोटो सांभाळून ठेवला होता. आता ते मोठे झाले. तिच्या चुलत बहिणीचे लग्नही झाले. तिच्या भावाला आईचा फोटो दाखवला. आई भेटण्याविषयी बोलणार होती, पण तो फोटो बघायला सुद्धा तयार नव्हता आणि म्हणाला, आईला भेटायचं आणि जायचं भूत डोक्यातून काढून टाक. मला काका काकूंना सोडून कुठेही जायचं नाही. तिला आश्चर्य वाटले की तिचा भाऊ किती बदलला आहे. त्याचं कारण सोबत सगळे चांगलेच राहायचे. त्या घरात एकटाच भाऊ तिचा सहारा होता, पण तोही आता तिच्यापासून दूर जात होता. तिला तिच्या आईला एकदा तरी भेटायचं होतं. तिच्या आईला त्यांनी किती दुःख सहन केलंय आणि मोठे झाले हे सांगायचं होतं. आता योग्य वेळेची वाट ती बघत होती. स्वतःला एकटं वाटू नये म्हणून तिने देवाची भक्ती करायला सुरुवात केली. तिला देवाची भक्ती करून प्रसन्न वाटायचं आणि कुणीतरी आपल्यासोबत आहे, या जगात ती एकटी नाही असं वाटायचं. देव तिच्या आईला भेटायची इच्छा पूर्ण नक्की करेल असं तिला विश्वास होता. आता तिच्या भावाचा साखरपुडा झाला होता. त्याला त्याच्या बहिणीसोबत बोलायला सुद्धा त्याच्या काका काकूंची परमिशन घ्यावी लागायची. एक दिवस तिचा भाऊ तिच्या रूममध्ये आला आणि म्हणाला, मला वाटतं तुझं पण आता लग्न करून टाकायला हवं, कारण लग्न नाही झालं तर माझ्या लग्नानंतर काका काकू तुला घरची कामवाली बनवतील. आणि तिच्या डोळ्यात अश्रू आले. आज पहिली वेळ तिला तिच्या भावामध्ये वडिलांचं रूप दिसलं. तिनं भावाला जवळ घेतलं आणि म्हणाली, तू जो निर्णय घेशील तो मी मान्य करेल. दोघं बहीण भावाने खूप साऱ्या गप्पा गोष्टी केल्या. दुसऱ्या दिवशी तिच्या भावाचं लग्न होतं. तिचे काका काकू खूप खुश होते.
तिलासुद्धा लग्नासाठी तिच्या आवडीचे नवीन कपडे घेतले. सगळे नातेवाईक आले होते. सगळे तिला भेटून बोलत होते. त्यांच्या आई-वडिलांविषयी विचारत होते. तिला सगळ्यांना भेटून खूप बरं वाटलं. लग्न खूप छान झालं. लग्नानंतर तिला पाहुणे बघायला आले. तिच्या भावानं घरी सांगून ठेवलं होतं की मुलाला पसंत करण्याचा हक्क फक्त तुलाच राहील. तिनं 4 मुलांना नाही म्हणून सांगितलं. आता पाचवा मुलगा तिला बघायला येणार होता. त्याच्या घरात चांगलंच गर्भश्रीमंत वातावरण होतं. मुलगा वयानं मोठा होता, पण तो स्वतंत्र विचाराचा होता. तो तिला म्हणाला की लग्नानंतर तू तुझ्या मर्जीने कुठेही राहू शकतेस. तो तिला अजिबात अडवणार नाही. त्याच्याशी बोलल्यानंतर तिला वाटलं की हा माझ्या आईला भेटायचं स्वप्न पूर्ण करू शकतो, कारण त्याचा मोठा भाऊ ओमानला राहत होता. तिनं लग्नासाठी हो म्हटलं आणि त्यांचा साखरपुडा झाला. एका महिन्यानंतर त्यांचं लग्न होणार होतं. ती लग्नाविषयी तिच्या मनात कोणतीही उत्सुकता नव्हती, पण ती खूप खुश होती, कारण तिला वाटत होतं की आता तिला तिच्या आईला भेटायला मिळेल. सगळ्यांना वाटत होतं की ती या लग्नामुळे खूप खुश आहे. तिचा भाऊ धावपळ करून लग्नाची तयारी करत होता. तिची सासू तिला लग्नाच्या आधी नेहमी भेटायला यायची. ती नेहमी तिला म्हणायची की माझ्या मुलाला तू कधीही सोडू नकोस, आयुष्यभर त्याच्यासोबत राहा. तिला कळलं नव्हतं की ती असं नेहमी का म्हणते, मी का बरं त्याच्यासोबत आयुष्यभर नाही राहणार. तिची होणारी सासू तिला शॉपिंगला घेऊन गेली. ती पहिल्या वेळेस शॉपिंग करायला गेली होती.